आकाशवाणी नागपूर, संस्कृती बेलोंडे आपल्याला ठळक बातम्या देत आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या वाढदिवसानिमित्त उपराष्ट्रपती आणि पंतप्रधानांनी त्यांना शुभेच्छा दिल्या आहेत. उपराष्ट्रपती जग जगदीप धनखड यांनी राष्ट्रपतींच्या निवासस्थानी भेट देऊन त्यांना निरोगी आणि आनंदी आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी राष्ट्रपती मुर्मू यांना समाजमाध्यमावर संदेशाद्वारे शुभेच्छा दिल्या आहेत. दिल्लीतल्या सफदरगंज रुग्णालयात गेल्या चोवीस तासात उष्माघातामुळे तेरा जणांचा मृत्यू झाला आहे, तर तेहतीस जणांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं असल्याचं याबाबतच्या वृत्तात म्हटलं आहे. देशाच्या आर्थिक क्षेत्राची सायबर अनुकूलन क्षमता वाढवण्यासाठी भारतीय संगणक आपत्ती प्रतिसाद दल सीईआरटी आणि मास्टरकार्ड इंडिया यांनी सायबर सुरक्षा सहकार्य करारावर स्वाक्षऱ्या केल्या आहेत. आर्थिक क्षेत्राची सायबर सुरक्षितता मजबूत आणि सक्षम करण्यासाठी या दोन्ही संस्था आपापल्या विशेष तज्ज्ञांचं मार्गदर्शन घेणार असल्याचं इलेक्ट्रॉनिकी आणि सूचना प्रौद्योगिकी मंत्रालयानं म्हटलं आहे. वाढवण बंदर प्रकल्प हा भारताच्या भविष्यासाठी अतिशय महत्त्वाचा प्रकल्प असून त्यामुळे राज्याच्या जीडीपीमध्ये एक टक्के वाढ होईल असा विश्वास जे एन पी ए अर्थात जवाहरलाल नेहरू बंदर प्राधिकरणाचे प्रमुख उन्मेष वाघ यांनी व्यक्त केला. ते मुंबईत पत्रकार परिषदेत बोलत होते. कंटेनर वाहतुकीसाठी मुंद्रा आणि जे एन पी या बंदराची क्षमता कमी पडत असून यासाठी वाढवणसारख्या बंदराची गरज आहे. या बंदरानंतर पश्चिम भारताला नव्या बंदराची गरज उरणार नाही, तसंच मुंबईचं महत्त्व अबाधित राहील असं वाघ म्हणाले. भारत कंबोडिया व्यापार आणि गुंतवणुकीवरील संयुक्त कार्यगटाची दुसरी बैठक काल नवी दिल्ली इथल्या वाणिज्य भवनात भारतानं आयोजित केली होती. या बैठकीच्या सहअध्यक्षपदी वाणिज्य आणि उद्योग मंत्रालयाच्या वाणिज्य विभागाचे सहसचिव सिद्धार्थ महाजन आणि कंबोडियाच्या वाणिज्य मंत्रालयाचे आंतरराष्ट्रीय व्यापार महासंचालक लाँग केमविचेत होते. या बैठकीत पारंपरिक औषधे आणि ई प्रशासनातील सहकार्य, नवीन उत्पादने समाविष्ट करून व्यापारी मालात वैविध्य आणणे, द्विपक्षीय गुंतवणूक करार, भारतीय औषध कोषाला मान्यता, औषध निर्मिती क्षेत्रातील सहकार्य यावर चर्चा झाली. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.